मला माणूस म्हणून दाखवली होती की मी कीर्तन करणार आहे. मला वाटत होतं त्यानं आत्तापर्यंत कित्येकदा कीर्तन केली आहे असेल, परंतु मला आज कळलं की हे पहिल्या सुरू या ठिकाणी कीर्तन केलेले आहे. खरंच कौतुकाला पात्र आहे. मला वाटत होतं की शाळेमध्ये जे काही इथे मला दिसतात, शिकवत असताना असे अगदी टवटव दिसतात इथे. आता मला लक्षात आलं की तुमच्या शाळेमध्ये हे विद्यार्थी तुमच्या शाळेत आहेत आणि म्हणून ते टवटव आहेत. खरं म्हणजे मी प्रत्येक विद्यार्थ्यांना म्हणत असतो की शिकवत असताना पाठीचा कदा ताठ ठेवा, नागर फडा काढल्यासारखा बसा आणि ऐका. पण खरंच हेच विद्यार्थी माझ्या समोर दिसत आहेत की हेच विद्यार्थी शिक्षणामध्ये सुद्धा नंबर एक आहे. पैकीच्या पैकी मार्क घेणारे हे विद्यार्थी आहेत आणि तुमच्याही अध्यात्मामध्ये पैकीच्या पैकी मार्क या ठिकाणी घेतले. खरंच तुमच्या संस्थेचं या ठिकाणी करावं तेवढं कौतुक आहे आणि अशाच पद्धतीने तुमची उत्तरोत्तर प्रगती व्हावी ही इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि अशाच प्रकारे तू प्रगती कर, डेअरिंग कर, तुला माझ्या शुभेच्छा असेल. आमच्या सर्वांच्या शुभेच्छा या ठिकाणी तुला भरभरून या ठिकाणी देतो. धन्यवाद. थोडंसं चहा पाणी नाश्ता वगैरे या ठिकाणी केलेला आहे आज.